हा, आता बघा आपल्या समोर उदाहरण दिलंय, अंकांची पुनरावृत्ती न करता. म्हणजे हा जो यादृच्छिक प्रयोग असा आहे की आपल्याला या ठिकाणी काही अंक दिलेले आहे दोन तीन पाच सात नऊ, आणि या अंकांपासून आपल्याला दोन अंकी संख्या तयार करायची आहे. दोन अंकी. मग त्याच्यामध्ये त्यांनी अट काय दिली आहे की दोन अंक असे असणार की ज्याच्यामध्ये जे दोन अंकी संख्या अशी असणार की त्या, त्या, त्या प्रत्येक संख्येमध्ये वारंवार एकच अंक रिपीट होणार नाही, म्हणजे त्या अंकांची पुनरावृत्ती होणार नाही. म्हणजे पुनरावृत्ती म्हणजे नेमकी काय, तर अंक दिले दोन तीन पाच सात नऊ, तर म्हणजे आता दोनावर दोन बावीस होतात, तीनावर तीन तेहतीस होतात. तर यामध्ये काय होतंय, अंक ह्या परत परत येत आहे, म्हणजे दोनावर दोन बावीस, म्हणजे पुनरावृत्ती होत आहे. ती अशी पुनरावृत्ती आपल्याला करायची नाही आहे, कळलं का? तर आता आपल्याला या अंकांपासून जेवढ्या संख्या तयार होतील तेवढ्या संख्या तयार करायच्या आहे. ठीक आहे, तर काय करायचं की या, या यांच्यापासून आपण जेवढ्या संख्या तयार तेवढा करू. पुढे आपल्याला घटना दिलेल्या आहेत, दोन घटना दिलेल्या आहेत. मग जेव-, ज्या संख्या तयार होतील त्यामध्ये विषम संख्या किती असणार? ठीक आहे, पुढे दुसरी घटना आहे की पाचच्या पटीत संख्या किती असणार, त्यांची संभाव्यता काढायची आपल्याला. ठीक आहे, तर समजा समजा यस नमुना अवकाश आहे, अवकाश आहे. ठीक आहे, पण ओके. त्यानंतर आपण आता करूया संख्या तयार. ठीक आहे, म्हणून यस बरोबर. आता संख्या तयार कशा करायच्या आहे, एका सिक्वेन्स नुसार संख्या तयार करायच्या आहे, नाहीतर मागं पुढे अंक घेणार. म्हणजे उदाहरणार्थ दोनावर तीन, अं, दोनावर तीन तेवीस, तीनावर पाच पस्तीस, पाचावर सात सत्तावन्न, अशा करायच्या नाही. सर्वात पहिले आपण एकच अंक घ्यायचा, दोन घेतले. मग दोनावर जेवढे काही सगळे अंक घेऊन जेव चार ज्या काही चार पाच संख्या तयार होते तेवढा करायच्या. ठीक आहे, पहिले घ्या आपण दोन, दोनावर तीन तेवीस, मग दोनावर पाच पंचवीस, दोनावर सात सत्तावीस, दोनावर नऊ एकोणतीस, असे चार संख्या तयार झालेल्या आहे. आता दोन दोन दोनावर जेवढ्या संख्या तयार होतील तेवढ्या आपण केल्या आहे. आता दोनावर आणखी संख्या तयार होऊ शकत नाही, आता तीन घ्यायची. तीनावर दोन बत्तीस, तीनावर पाच पस्तीस, तीनावर सात सदोतीस आणि तीनावर नऊ एकोणचाळीस. ठीक आहे, आता तीनावर झाले, आता पाच घेऊया. पाचावर पाचावर दोन बावन्न, पाचावर अं पाचावर तीन त्रेपन्न. ठीक आहे, आता घेऊया आपण पाचावर किती आहे सात, सत्तावन्न, पाचावर नऊ एकोणसाठ. ठीक आहे, आता सात घेऊया. सात, सातावर दोन बहात्तर, सातावर तीन त्र्याहत्तर, सातावर पाच पंच्याहत्तर आणि सातावर नऊ एकोणऐंशी. आता राहिला शेवटचा अंक नऊ. नवावर दोन ब्याण्णव, नवावर तीन त्र्याण्णव, नवावर पाच पंच्याण्णव, नवावर सात सत्त्याण्णव. ठीक आहे, झाले संख्या तयार. आता आपण मोजूया किती संख्या तयार झाल्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, म्हणजे वीस संख्या तयार झाल्या. म्हणजे म्हणून एन एस बरोबर वीस. ठीक आहे, ते आपण या ठिकाणी अशा संख्या तयार केलेल्या आहे. या सिक्वेन्स नुसार संख्या तयार करायच्या, म्हणजे जेवढ्या संख्या तयार होतील तेवढ्या तेवढ्या होतील. ठीक आहे, या ठिकाणी वीस संख्या तयार होतील. जर एकोणीस जरी झाल्या तर आपलं उदाहरण चुकलं. या ठिकाणी आपल्याला वीस संख्या पाहिजे, आणि जर वीस पेक्षा जर जास्त झाल्या म्हणजे एकवीस बावीस झाल्या तर तरी तरी आपलं उदाहरण चुकलं, कारण की काही संख्या परत परत बनतील मग, किंवा होऊ शकते काही अं दोनावर दोन बावीस, तीनावर तीन तेहतीस अशा प्रकारे बनणार. ठीक आहे, म्हणून आपल्याला वीस वीस संख्या तयार होतील. आता घेऊ आपण पहिली घटना, घटना ए. घटना ए काय आहे? ती संख्या विषम असेल. ती संख्या विषम असेल. हा, आता आपण ज्या संख्या तयार केल्या आहे ना त्यामध्ये विषम संख्या कोणत्या कोणत्या आहे ना त्या आपण ह्या ह्या संचामध्ये लिहूया. आता विषम संख्या मला दिसते तेवीस दिसते, तेवीस, नंतर दिसते पंचवीस, मग आहे सत्तावीस, सत्तावीस, एकोण एकोणतीस, बत्तीस तर होणार नाही, बत्तीस समसंख्या आहे, पस्तीस, पुढे आहे सदतीस, एकोणचाळीस, बावन्न होणार नाही, बावन्न समसंख्या आहे, त्रेपन्न, सत्तावन्न, अं एकोणसाठ, बहात्तर होणार नाही, बहात्तर समसंख्या आहे, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, एकोणऐंशी, ब्याण्णव होणार नाही, समसंख्या आहे, त्र्याण्णव, पंच्याण्णव आणि सत्त्याण्णव. एवढ्या सम एवढ्या ह्या विषम संख्या आहेत. किती संख्या आहे मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, म्हणजेच म्हणून एन ए बरोबर येणार सोळा. आता काढायची याची काय संभाव्यता, म्हणजेच काय पी ए बरोबर एन ए छेद एन एस. ठीक आहे. एन ए एन ए किती आहे? सोळा आहे आणि एन एस वीस आहे. भाग जाते का? जाते. चार ने भाग जाते सोळा मध्ये पण आणि वीस मध्ये पण. चार ने सोळा मध्ये किती वेळा भाग जाते? चार वेळा. चार चौक सोळा. आणि चार ने वीस मध्ये पाच वेळा. चार पंचे वीस, चार पंचे वीस म्हणजे चार छेद पाच हे उत्तर आलेलं आहे या पहिल्या घटनेची संभाव्यतेचं. आता घटना बी, घटना बी घ्यायचं. घटना बी काय आहे? ती संख्या पाचच्या पटीत असेल. ती संख्या पाचच्या पटीत असेल. ठीक आहे. आता घटना बी चा संच बनवायचा. पाचच्या पटीत संख्या म्हणजे पाचच्या पटीत म्हणजे काय? तर पाचशे एक पट पाच, पाचशे दुप्पट दहा, पाचशे तिप्पट, पाचशे तिप्पट पंधरा आहे ना, म्हणजे पाचचा पाडा बघायचं तर पंचवीस दिसते एक, पंचवीस लिहायचं. म्हणजे पाचने भाग जाणारी संख्या म्हणजे पाचच्या पटीत पस्तीस आहे, पस्तीस लिहायचं. पुढे अजून कोणती आहे? पंच्याहत्तर आहे, पंच्याहत्तर, नंतर आहे पंच्याण्णव. म्हणजे एकक ठिकाणी पाच संख्या पाहिजे, पाच अंक पाहिजे एककच्या ठिकाणी, पाच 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 आणि पाच. बाकी ठिकाणी कुठेच पाच पाच दिसत नाहीये, तर एवढ्या संख्या तयार होतील. किती झाल्या? एक दोन तीन चार, म्हणून एन बी बरोबर चार. आता काढूया आपण संभाव्यता, म्हणजे म्हणजे काय? P, probability P, P B, घटना बी आहे म्हणून बी लिहिणार. त्यानंतर या सूत्र एन बी छेद एन एस बरोबर. एन बी किती आहे? चार दिलेला आहे. आणि एन एस किती आहे? एन एस आहे वीस. ठीक आहे. आता चार आणि वीस मध्ये भाग जाते चारने, तर चार एक चार आणि चार पंचे वीस, चार एक चार चार पंचे वीस, ही आली संभाव्यता घटना बी ची. ठीक आहे.